सध्या कोणताही सोशलमीडिया ओपन केला तर एक कॉमन दिसणारी गोष्ट म्हणजे लोकांचं एकटेपण. कोणताही प्लॅटफॉर्म असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो किंवा आणखीन कोणताही प्लॅटफॉर्म असो, तिथे एक कॉमन दिसणारी गोष्ट म्हणजे लोक खूप त्रस्त आहेत, वेगळ्या वेगळ्या गोष्टीने त्रस्त आहेत. अशा खूप रील्स आहेत की जिथे रात्रभर लोकांना झोप नसते. ते असं वरती असं टायमिंग वगैरे येतं की 10 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 5 वाजता, 6 वाजता लोक कोणत्या कोणत्या अवस्थेत आहेत. तर इथे आता वयोगटाचा काही संबंध नाही आहे की तरुणाईच फक्त या गर्तेत आहे असं काही नाही आहे. प्रत्येक वयोगटातल्या लोकांना हे टेन्शन आहेत. कुणी दाखवतोय, कुणी दाखवत नाही आहे, कुणी समाजाला भिवून लपवतोय, कुणी घरातल्यांना भिवून लपवतोय, कुणी पै पाहुणे आहेत सोशल मीडियावर कशा या गोष्टी टाकायच्या म्हणून लपवतोय किंवा घरात कशा या गोष्टी व्यक्त करायच्या म्हणून लोकं काही मनातल्या गोष्टी बाहेर काढत नाही आहेत. पण या मनातली मनात दाबलेल्या गोष्टी खूप खतरनाक आहेत आणि एक दिवस त्या असं मोठं रूप धारण करतात की त्या तुम्हाला नाहीशा पण करू शकतात. इतक्या प्रचंड प्रमाणात घातक या गोष्टी आहेत. तर खूप कॉमन गोष्ट बघायला एकच मिळते सारखी सारखी की काही ना काही कारणाने लोक खूप म्हणजे खूप त्रासात आहेत. आता ही कारणं वेगळी वेगळी आहेत, प्रत्येकाची आपली आपली कारणं आहेत आणि कोणत्याच कारणाला नावं ठेवू शकत नाही आहे, कारण प्रत्येक गोष्टीने जो माणूस त्रस्त आहे त्याच्यासाठी ती गोष्ट बरोबर आहे, त्याच्या ठिकाणी तो बरोबर आहे आणि त्याला ते योग्य वाटत आहे. आपण कोणत्याही गोष्टीला जज नाही करू शकत की अरे काय ही एवढीशी गोष्ट आहे आणि ह्याला कुठे असं इतकं डुबून जायचं असतं का, किंवा या गोष्टीचं कुठे इतकं टेन्शन घ्यायचं असतं का, काही समजत नाही का. तर बिलकुल असं नाही बोलू शकत आपण, कारण जेव्हा एखादी व्यक्ती त्या गोष्टीतून जात असते तेव्हा त्या गोष्टीचं गांभीर्य आणि त्या गोष्टीचं काय तीव्रता आहे ही त्याच व्यक्तीला माहिती असू शकते. आपण त्या गोष्टी इतक्या हलके नाही घेऊ शकत किंवा आपण त्या व्यक्तीला अरे रे तू काय असं म्हणून असं नाही इग्नोर करू शकत, कारण ती खूप जड गोष्ट असते त्या व्यक्तीसाठी. त्या व्यक्तीला त्या गोष्टीतून जाताना अनेक परिणामांना सामोरं जावं लागतंय. प्रत्येक गोष्टीचा इम्पॅक्ट त्या व्यक्तीवर पडतोय, त्याच्या शरीरावर पडतोय, मनावर पडतोय, त्याच्या घरातल्यांवर पडतोय, त्याच्या सामाजिक आर्थिक सगळ्या स्थितींवर या लोकांचा परिणाम होतोय. तर आपल्या आजूबाजूला जर आपल्याला अशा अवस्थेत एखादी व्यक्ती दिसली किंवा कोणी दिसलं तर खरोखर समजून घेण्याजोगी गोष्ट आहे की आपण असं नाही म्हणू शकत की हे तर नेहमीचंच आहे, हे रडगाणं आहे वगैरे म्हणतात लोकं. कारण तुम्ही बघितलं असेल कधीतरी, तुम्ही आपली स्वतःची एखादी कहाणी किंवा आपलं दुःख तुम्ही जेव्हा समोरच्याला सांगायला जाता तेव्हा तुम्हाला प्रत्येकच माणूस ऐकून घेणार आणि समजून घेणारा मिळेल असं अजिबात होणार नाही आहे. तुम्ही सांगून बघा कुणाला तरी की अरे खूप म्हणजे टेन्शनमध्ये आहे, खूप वाईट विचार येतात मनात किंवा खूप असं म्हणजे परिस्थिती खूप वाईट आहे सध्या, घरातल्यांना पण नाही सांगू शकत किंवा मी स्वतः पण नाही पेलू शकत, तर तुम्हाला ना ते समोरचा माणूस पण जास्त वेळ नाही म्हणजे सपोर्ट करू शकत. कारण दुनियेला तुमच्या दुःखाशी बिलकुल देणं घेणं नाही आहे. तुम्ही चांगल्या स्थितीत असताना ते तुमच्यासोबत खूप काळ राहू शकतात, खूप काळ चर्चा करू शकतात, खूप गोष्टी शेअरिंग केअरिंग करू शकतात. पण जेव्हा तुमची खरोखर डाऊन परिस्थिती असते, जेव्हा खरोखर तुम्हाला कुणाच्या तरी सपोर्टची गरज असते मेंटली किंवा सोबत असणं किंवा सोबत वेळ घालवणं, कधी कधी आर्थिकसुद्धा, तर त्यावेळी तुम्हाला अशी लोकं भेटतीलच असं नाही आहे. आणि जरी भेटली तरी ते फक्त काही काळ तुमचं ऐकणार आहेत, नंतर त्यांना तुमचं बोलणं म्हणजे चक्क कटकट वाटायला लागणार आहे. त्यामुळे तेव्हा तुम्हाला पण फार वाईट वाटणार की अरे मी इतक्या कठीण परिस्थितीत आहे, मी काय काय जगतोय आणि माझं काय चाललं आहे ते मला माहिती आहे, मी आपलं म्हणून या व्यक्तीला सांगायला लागलो तर यांना माझं बोलणं कटकट वाटते. तेव्हा तुम्हाला तुमच्या दुःखाच्या पण चारपट त्रास होणार की बापरे, माझं ऐकायलाच कोणी नाही आहे किंवा मला समजून घ्यायलाच कोणी नाही आहे, जग असंच आहे. तेव्हा तर जगाबद्दल अजूनच आपले विचार फार वेगळे होतात की खरोखर मी विचार करतोय ना, दुनिया मतलबीच आहे. तर या मतलबी या शब्दावर ना शिक्कामोर्तब होतं आणि ती वेळही तशी असते, ती प्रत्येकाला आपली आपली वेळ माहिती असते. त्यामुळं खरोखर फार अवघड गोष्टी आहेत त्या. तुमच्या दुःखाशी किंवा तुमच्या प्रॉब्लेमशी जगाला फार काही देणं घेणं नाही आहे. त्यामुळं आपण ना आपली परिस्थिती ओळखूनच पावलं उचलायला हवीत. तर या गोष्टीला ना आपला भूतकाळ पण खूप म्हणजे कारणीभूत असतो. भूतकाळात केलेल्या भरपूर चुका, तेव्हा गांभीर्याने गोष्टी न घेणं किंवा घरातल्यांवर अवलंबून राहणं किंवा आपल्यासोबत जे आहेत लोकं त्यांच्यावर अवलंबून राहणं प्रत्येक गोष्टीला, कोणती गोष्ट मोठी गोष्ट करायची असो किंवा छोटी गोष्ट करायची असो, आहेत ना घरातले, आहेत ना सोबत असणारे, मला आता काही गरज नाही आहे, मला काही कमवायची गरज नाही आहे किंवा मला काही घरात सगळ्या गोष्टी बघायची गरज नाही आहे, आहेत बघणारे, आहेत करणारे, मला मस्त आता एन्जॉय करायचं आहे आणि मोकळं जगायचं आहे मला, अशा विचारात जर राहिलं ना तर भविष्यात फार प्रॉब्लेम येतात. कारण ती लोकं तुमच्यासोबत असतीलच असं नाही, किंवा घरातले पण जेव्हा तुम्हाला लहानपणी छान ट्रीट करत होते तसेच तुम्ही मोठं झाल्यावर ट्रीट करतील असं बिलकुल होणार नाही. आणि तेव्हा फार गुडी गुडी चाललेलं असतं आणि आपण कोणत्याच गोष्टीचं गांभीर्य घेत नाही आहे की पुढे जाऊन गोष्टी बदलणार आहेत किंवा आपल्याला दुःख होणार आहे. हे सगळे आपल्या आजूबाजूची लोकं आहेत अशी राहणार नाही आहेत. कुणी कितीही जवळचा असला तरी तो एका परिस्थितीत किंवा एक वेळ आल्यानंतर किंवा आपली एक वेळ असल्यानंतर ती माणसं तुमच्याशी तशी वागतील हे सांगूच शकत नाही आहे. कधी कधी तुम्हाला खूप म्हणजे टेन्शन येईल की बापरे, मी खूप सगळ्यांना आपलं आपलं म्हणत होतो, माझ्यासोबत हे आहे ते आहे, आणि मी आता किती एकटं पडलो आहे, आता जे सोबत होते ते बिलकुल नाही आहेत आणि मला सपोर्ट करत नाही आहेत, तर का करतील ते सपोर्ट आपल्याला? आपल्याला त्या त्यावेळी समजत नाही आहे की आपण स्वतः जे हातपाय हलवू स्वतःसाठी, आपण स्वतः जे कमवू स्वतःसाठी, तेच आपल्या स्वतःजवळ राहणार आहे. आपल्याला कुणी दिलेलं पुरणार नाही आहे किंवा आपल्यासाठी कुणी समोर येऊन करायलाही मागणार नाही आहे कोणत्या गोष्टी. आपलं आपल्यालाच करायचं असतं. पण ही गोष्ट कळायला ना फार उशीर होतो आणि तेव्हा सगळ्याच गोष्टी फार पुढे गेलेल्या असतात. ह्या गोष्टी ना जितक्या लवकर आपल्याला समजतील ना तेवढं खूप छान आहे आयुष्य. नाहीतर आयुष्यात अशी वेळ येते ना एकदा एकदा की असं वाटतं की म्हणजे जगावंच नाही आहे. तर खरंच लोकांना या गोष्टी खूप सतावतात, सगळ्यांना सतावतात. माणूस आहे म्हटल्यानंतर या गोष्टी होतच राहणार आहेत.